शुक्रवार दिनांक 16 मे 2025 रोजी सायंकाळनंतर रात्री उशिरापर्यंत झालेल्या वादळी पावसामुळे नंदुरबार शहरातील काही वसाहतींना देखील मोठा फटका बसला असून काही घरे पूर्णतः उद्ध्वस्त झाली तर काही घरांची अंशतः पडझड झाली आहे. महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी 17 मे रोजी भल्या पहाटे जाऊन ताबडतोब त्या सर्व ठिकाणी भेट दिली आणि घरांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करत व्यथा जाणून घेतल्या. घरे उद्ध्वस्त झाल्यामुळे यातील काही लोकांसमोर निवाऱ्याचा प्रश्न उभा राहिला आहे. हे लक्षात घेऊन त्यांच्या घराची उभारणी होईपर्यंत प्रशासनाने त्यांच्या निवाऱ्याची सोय करावी आणि शक्य होईल ती मदत तातडीने मिळवून द्यावी, यासाठी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत आपण सर्वतोपरी प्रयत्न करू, अशी ग्वाही या प्रसंगी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली. या प्रसंगी त्यांनी घरकुलाचा लाभ घेण्याचे देखील आवाहन आदिवासी बांधवांना केले. त्यांच्या समवेत पाहणी करताना भारतीय जनता पार्टीचे लक्ष्मण माळी आणि इतर पदाधिकारी देखील उपस्थित होते. नंदुरबार शहरातील बंधारहट्टी परिसरात रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक घरांची मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे. काही घरांची पत्रे उडाली आहेत तर काही घरांच्या भिंती कोसळल्या आहेत. झालेल्या नुकसानीमुळे अनेक कुटुंब उघड्यावर आली आहेत. संसार उपयोगी वस्तू नष्ट झाल्याने आदिवासी बांधवांना अनेक संकटं समोर उभी आहेत. 17 मे शनिवार रोजी सकाळी राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी या संपूर्ण परिसराची पाहणी केली. घरांची पडझड झालेल्या आदिवासी बांधवांची त्यांनी चर्चा केली. लवकरच संबंधित अधिकाऱ्यांना पंचनामा करून भरपाई मिळवून देण्यासंदर्भात आश्वासन त्यांनी पीडित नागरिकांना दिले. नागरिकांनी यावेळी आपल्या व्यथा त्यांच्यासमोर मांडल्या. INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.